नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे 2 दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांची भेट घेतली. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या दौऱ्याला विशेष महत्त्व होते. यावेळी अमित शहांनी महायुतीमधील नेत्यांसोबत जागा वाटपाबाबत चर्चा केल्याचं सांगितलं जात आहे. ajit pawar यांनी राज्यात बिहार पॅटर्न राबवण्याचे आणि त्यांना मुख्यमंत्री करण्याचा प्रस्ताव अमित शहा यांच्यासमोर ठेवला आहे. अमित शहांनी विमानतळावर घेतलेल्या बैठकीमध्ये हा प्रस्ताव ठेवण्यात आल्याचं सांगण्यात आलं आहे. तसेच राज्यातील 25 जागांवर मैत्रीपूर्ण लढत व्हावी असा प्रस्ताव भाजपाने एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांच्यासमोर ठेवला असल्याचेही सांगितलं जात आहे. राज्यात नोव्हेंबर महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे. त्यापूर्वीच जागा वाटपाचा मुद्दा सोडवावा लागणार आहे. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्यासाठी प्रयत्न करत असताना दिसत आहे. तर आता याच पार्श्वभूमीवर अमित शहा हे मुंबईमध्ये आले होते. यावेळी अमित शहा यांनी तिन्ही प्रमुख नेत्यांशी चर्चा केली आहे. महायुतीमधील प्रत्येक घटक पक्षाचा उचित सन्मान ठेवला जाईल असं आश्वासन अमित शहा यांनी नेत्यांना दिले असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान अजित पवारांनी मुख्यमंत्री पदाची मागणी केली असल्याचं वृत्त राज्याच्या राजकारणात एकच चर्चेला तोंड फुटलं आहे. मात्र ajit pawar गटाने हे वृत्त फेटाळले आहे. अजित पवारांनी कोणताही प्रस्ताव ठेवला नसल्याचं सुनील तटकरे म्हणाले आहेत. एकनाथ शिंदे हेच पुन्हा मुख्यमंत्री होतील असं शिवसेनेकडून वारंवार सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस हे पुन्हा मुख्यमंत्री पदवी विराजमान होण्यास इच्छुक आहेत. त्यात आता अजित पवारांनी मुख्यमंत्री पदाचा प्रस्ताव ठेवल्याचे वृत्त आहे. त्यामुळे महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.